मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर शाखा यांच्या चमूने साहस दाखवत खेळत असताना विहिरीत पडलेल्या एका चिमुकलीचा मृतदेह शोधून बाहेर काढला. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजण्याच्या सुमारास मंगरुळपीर ते वाशिम रोडवरील विद्युत केंद्राजवळील वीट भट्टी परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. वीट भट्टीवर काम करणाऱ्या मजुराची मुलगी खेळत असताना येथीलच विहिरीत पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांना मिळाली. त्यांनी तत्काळ ही बाब मंगरुळपीर पोलीस ठाण्याला कळवली. मंगरुळपीर पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर शर्के यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवन रक्षक दीपक सदाफळे यांना तात्काळ माहिती देत घटनास्थळी पाचारण केले. माहिती मिळताच दीपक सदाफळे यांनी आपल्या सहकाऱ्यांना गोपाल गिरे, गोपाल जयस्वाल, अपूर्व चेके, लखन खोडे, शुभम भोपळे, शिवा अडात, सिद्ध इंगोले तात्काळ घटनास्थळी रवाना केले. बचाव पथकाने अथक प्रयत्न करीत अवघ्या एका तासात विहिरीतील मृतदेह शोधून बाहेर काढत पोलिसांच्या ताब्यात दिला. मृत मुलीचे नाव कुमारी सुंदरी धनसिंग सिसोदिया, वय तीन वर्ष असून ती झीर पंजरिया, तालुका नेपानगर, जिल्हा बुरहानपूर, मध्य प्रदेश येथील रहिवासी असल्याचे समजते. यावेळी घटनास्थळी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, वीटभट्टीवरील कामगार तसेच मृत मुलीचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दुर्घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक नागरिकांनी संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या तत्परता, धैर्य आणि मानवतेच्या भावनेचे कौतुक केले. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक Ajinkya Bharat न्यूज, मंगरुळपीर.